रामकृष्ण हरी. आपण जो हा मठ पाहता तो भगवान भारती मठ असून आज या मठाला श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचाही मठ म्हणलं जातं. कोणी चंचल भारती मठ म्हणूनही ओळखलं जातं.
शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
तर हा मठ
देवी गिरिजापती सुखदाय शंकर शिव शंकर शंभो.
वरवाळ राजूर
शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
म्हणजे आजचे लातूर जिल्ह्यातील अहमदपूर हे तालुक्याचे ठिकाण आहे.
ते गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
हा मठ
शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
ब्राह्मण गल्लीमध्ये भगवान भारती म्हणून हा मठ ओळखला जातो.
ते गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
अगदी पुरातन
शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर.
असं पाहिल्यानंतर हा मठ चारशे ते पाचशे वर्ष जुना आहे असं सहज पहिल्या नजरेस आपणाला समजतं.
नारी तुझवीन शंभो मज कोण तारी. रवींदुदावानलपूर्णधारी स्वतेजनेत्री दिव्यौघधारी.
या मठामध्ये
ब्रह्मांड दिशा मदनंतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी समर्थ यांचे वास्तव्य
जटा विभूती उटी चंदनाची कपाळ माला गौतमीची पंचाननाई कनिमंतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
सुमारे अठराशे तीस ते अठराशे पस्तीस दरम्यान या मठामध्ये स्वामीजी राहिले, त्यांचं वास्तव्य झालं असं सांगितलं जातं.
दुर्चल्लपाणी सदा समाधी निरोधवाणी विमानिवासा त्रिपुरांतकारी तुझवीन तुझवीन शंभो मज कोण तारी.
आजही आपण या मठामध्ये गेल्यानंतर आपणाला असे अनेक जुने, आता हे आपण पाहता हे कांस्य धातूचं भांड होतं. आता हे जे आपण पाहता ते स्वामी महाराजांच्या गुरूंची समाधी आहे.
भूतादिनाथा
प्रजापती नमः, हिरण्यरेतसे नमः, दुर्दशाय नमः, गिरीशाय नमः, गिरीशाय नमः, अलकाय नमः, भुजंगभूषणाय नमः, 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 पृथिवासी नमः, पुराराते नमः, भगवते नमः, प्रथमारूपाय नमः, मृत्युंजय नमः, पुरुषोत्तमे नमः, जगद्व्यापी नमः, जगद्गुरुवे नमः, व्यंकटेशाय नमः, वासुकेश्वराय नमः, शार्ङ्गधराय नमः, पराय नमः, भूतपते नमः, स्थाणवे नमः, अर्बुदाय नमः, दिगंबराय नमः, अष्टमूर्ते नमः, अनंताय नमः, सात्विकाय नमः, शुद्धविग्रहाय नमः, शाश्वते नमः, खंडपुरुषाय
आणि श्रावण महिन्यामध्ये एक लाख एक लक्ष बेलपत्र या समाधीच्या समाधीवर वाहिले जातात. आता जे आपण जे पाहता तेच काम चालू आहे.
नमः, वेदाय नमः, रक्षाधराय नमः, हराय नमः, भस्मप्रतिनिधि नमः, अव्यक्ताय नमः, पूर्णपुरुषोत्तमाय नमः, सरस्वती नमः.
मंत्रघोषामध्ये हे एक लक्ष बेलपत्र ग्रामस्थ वाहत आहेत.
विश्वनाथा म्हणती सुरांचा दयानिधीचा पधारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
स्वामी समर्थ यांच्या गुरूची समाधी म्हणून या समाधीला ओळखलं जातं.
ब्रह्मादि वंदी अनादिनाथ भुजंग धरितो
अनेक भक्तजन या मठाला चंचल भारती या नावाने ओळखत असतात. श्रावण महिन्यामध्ये श्रावणा मठामध्ये गुरुचरित्र हा ग्रंथाचं पारायण होत असतं. अनेक भक्तगण, पुरुष, महिला, लहान थोर या पारायणामध्ये सहभाग नोंदवतात आणि समाधी स्थळाच्या पुढे गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करत बसतात. आपण पाहता अनेक महिला इथं गुरुचरित्र हे पारायण करीत आहेत. मठाचे पुजारी, परिसरातले भाविक इथं आवर्जून श्रावणामध्ये उपस्थित भेट देतात मठाला. हे हे फुलांचं जे डेकोरेशन केलेलं आहे हे स्वामी समर्थ महाराज यांच्या गुरूंची समाधी आहे असे भक्तजन सांगतात. पूर्वी या मठामध्ये महिलांना वगैरे प्रवेश दिला जात नव्हता. हे आपण जे पाहता ते स्वामी समर्थ महाराजांचं मुख्य मंदिर. काही भाविक दर्शनासाठी बसलेले आहेत. या मठाजवळच दत्त मंदिर म्हणूनही एक मठ आढळून येतो. अनेक जण सांगतात की दत्त मंदिरही मठ खूप जुना आहे, तिथंही भेट द्या म्हणून काही भाविक भक्त सांगत होते. हा, तुमचं नाव काय बाबा?
विनायक विनायक पुंडलिकराव.
पाटील.
विनायक पुंडलिकराव पाटील.
हां.
तुमचं वय किती आहे?
वय खरं पंच्याहत्तर आहे, पण ह्याच्यावर हा, नव्वद झाले.
हा, बरं बरं बरं, असू द्या, असू द्या. पंच्याहत्तर वर्षाचे तुम्ही.
हां.
मग तुम्हाला ह्या मठाबद्दल, जे तुमच्या परिसरामध्ये तुमच्या गल्लीमध्ये मठ आहे, चंचल भारतीचा म्हणतात किंवा स्वामी समर्थाचा म्हणतात, तर मग ह्यांना काय माहिती, म्हणजे त्यांची एखादी तुम्हाला काही माहिती आहे का की खरंच महाराज इथं पाच वर्ष राहिले होते?
हां. हो. हो हो. हां. ओके.
हा, पाच वर्ष राहिले होते.
हो, राहते हो.
बरं बरं बरं. आणखीन काय सांगू शकाल तुम्ही मठाबद्दल?
काही नाही, ते राहतेच ना, नेहमी सकाळी येते, पूजा करते, हां, दरवाजा उघडा ठेवून, हां, पुन्हा जाते तर.
हा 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 बरं बरं बरं. नाही नाही, म्हणजे स्वामी समर्थ पाच वर्ष आपल्या अहमदपूर शहरामध्ये राहिले असं समाज म्हणतोय, म्हणजे ते खरंच राहिले असं तुम्ही?
हां. ओके.
हा, बरं बरं बरं. तुम्ही कधी जाता का मठामध्ये?
जातो जा का हा हम नेहमी जातो आम्ही जरा, नेहमी जातो.
हा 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 हा.
हां,
काय शेती करता का तुम्ही?
शेती करतो हो.
बरं बरं बरं. आजी, तुम्हाला काही माहिती आहे का मठाविषयी?
तेवढी नाही माहिती बा.
हा,
फक्त हे आहे काय समाधी.
कोणाची समाधी आहे?
समाधी ह्यांची आहे, काय म्हणते त्याला, समर्थाची.
समर्थांची? हा हा.
हां, त्या ठिकाणी सगळी पूजा वगैरे करत होते पंतोजी तिथले.
हम्म हम्म.
आणि मग बाकीचं ते चंचल भारती अजून ते मठात होते.
हा हा हा.
बाय
चंचल भारती कोणाला म्हणायचे?
ते मुख्य महाराज होते ना इथले, त्यांना.
हा, म्हणजे मुख्य काय नाव काय त्यांचं?
त्यांचं नाव काही तेवढं माहीत नाही.
बरं, आत्ता मठाचं नाव चंचल भारतीचं आहे का?
काय ते आम्ही मठात जात नाही तो तेवढे.
कशामुळं?
ते पुरुषांचा मठ समा ह्यांचे
म्हणजे संन्याशांचा मठ, हा, त्याच्यामुळं मध्ये प्रवेश नव्हता.
संन्याशाचा मठ म्हणून जात आणि प्रवेश नव्हता.
बरं, आणखीन काय सांगू शकता तुम्ही मठाबद्दल?
आता चाललीत बायका, तेवढे काही मला माहिती माहिती.
हा, काय नाव आहे आपलं?
माझं नाव कालिदास मद्रेवार.
बरं बरं. हे आता तुमच्या अगदी शेजारीच मठ आहे अक्कलकोट स्वामी यांचा.
हं.
आता सध्या चंचल भारती हे नाव आहे.
हं.
मग ह्या मठाबद्दल तुम्हाला काय माहिती आहे, काय सांगू शकता? थोडं बाहेर येता का?
स्वामी समर्थ आहेत का नाही, त्यांचे गुरुजी आणि ते जीवन समाधी आहे.
हा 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 हा. स्वामी समर्थ यांच्या गुरूंची जिवंत समाधी मठामध्ये आहे.
हं. हं.
हा, आणखीन काय माहिती आहे तुम्हाला?
स्वामी समर्थ तिथे काही दिवस राहिले, त्यांना इथं कर्म नाही गेलं,
हा, किती वर्ष राहिले तरी?
ते काही नक्की माहीत नाही.
बरं बरं बरं. तरी पण असं सांगता येईल का, पाच सात दहा वर्ष?
नाही, तेवढे नाही राहिले.
बरं बरं. हा
त्यांना इथं मन लागणार गेलं म्हणून ते अक्कलकोटला गेले.
हा हा हा. बरं बरं. अक्कलकोटला गेले.
आणखीन काही माहिती मठाविषयी?
इथं काही चमत्कार दाखवली त्यांनी.
च च चमत्कार. बरं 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 बरं. चंचल भारती कोणाला म्हणायचे? चंचल भारती कोणाला म्हणायचे?
ते का माझ्या लक्षात नाही.
हा
चंचल भारती म्हणजे त्यांच्यानंतर जे झाले महाराज त्यांचं नाव असं.
हा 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 बरं बरं बरं. पण स्वामी समर्थ यांच्या महाराजांची म्हणजे गुरूंची मुख्य समाधी इथं आहे, जिवंत समाधी आहे.
गुरु गुरु हां, जीवन समाधी आहे.
ओ हो, अरे बापरे, खूप नवल आहे. असे तुमच्या अगदी जवळ मठ आहे स्वामी समर्थांचा, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? अगदी जवळ तुमच्या शेजारीच आहे वाटतं, तुमच्या घरी इथं जवळच आहेत का? बरं बरं. स्वामी समर्थ पाच वर्ष राहिले मठामध्ये असं म्हणतात, खरं आहे का?
आता आमच्या आधी आलेले.
खरं आहे नाही म्हणतेत बरं.
हा.
हा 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 बरं बरं बरं.
आता आमच्या आधीचे
म्हणजे तुम्हाला नेमकं काय सांगायचं मठाबद्दल? मठामध्ये जाता का तुम्ही कधी?
जाते जातो
बरं बरं. काय देवदर्शन?
आरतीला जाता, कार्यक्रमाला जाता.
आरतीला का
महाराजांची म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या शिष्य म्हणजे गुरूंची समाधी इथं आहे असं म्हणतात, मध्ये आहे का?
हां, आहे की ह्याची समाधी आहे की.
बरं बरं. तुम्ही दर्शन घेता का मग?
हो,
घ्या घेताव की.
बरं बरं.
घेतात की दर्शन.
काय नाव तुमचं ताई?
माझं उषाबाई.
सुशाबाई
उषाबाई.
उषाबाई तांबरे.
उषाबाई तांबरे. आपलं
मीना म्हाळस.
आपलं ताई?
सुजाता तांबरे.
बरं बरं बरं. तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या मठाच्या अगदी जवळ राहता, किती वर्षापासून राहता?
ते राजीव गांधी मेलटॉप
राजीव गांधी.
मेलटॉप.
अरे बरं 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 बरं. महाराजामध्ये म्हणजे मठामध्ये स्वामी समर्थ महाराज त्यांचं निवासस्थान म्हणजे तिथं राहिले होते असं म्हणतात. किती वर्ष राहिले होते स्वामी समर्थ महाराज
आपल्या ते काय ते काय आपल्याला माहिती नाही.
हां,
मठामध्ये राहिले होते असं म्हणतात की किती वर्ष राहिले होते?
काही पता नाही आपल्याला.
काही पत्ता नाही का?
नाही.
बरं बरं बरं. अगदी तुम्ही जवळ राहता मठाच्या, त्याबद्दल तुम्हाला बोललो.
मी एक्क्याण्णव साली आलो इथं.
बरं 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 बरं.
माझं घर तिकडं होतं पलीकडं.
हां हां हां.
हां.
काय नाव तुमचं? तुमचं नाव काय?
विजयलक्ष्मी लोकरे.
बरं बरं बरं. तुम्ही मठाबद्दल काय माहिती सांगू शकता? तुमचं नाव सांगा. तुमचं नाव काय आहे सांगा मला अगोदर.
मला अवघड वाटायला विषय
काही अवघड नाही, मला फक्त मठाची माहिती घ्यायची आहे, दुसरा काही विषय नाही.
पद्मजा कालिदासराव मद्रेवार.
पद्मजा कालिदासराव मद्रेवार.
मद्रेवार.
सांगा बरं, मठाबद्दल आपण काय बोलू शकता?
मठ हे चंचल भारती, नागेश बुवा, अक्कलकोटचे महाराज,
हा. बरं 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 बरं.
स्वामी समर्थ. इथं स्वामी समर्थ बरेच दिवस थांबलेले आहेत.
हां हां.
आणि आता नंतर त्यांच्या पादुका, काही दिवस त्यांचं काहीच नव्हतं,
आता नंतर पादुका येतात.
हां हां.
नंतर त्यांच्या पादुका स्थापन केल्या, रमेश महाराजांना स्थापन केल्या हे.
हम्म, म्हणजे दहा वर्ष झाली
बरं बरं बरं.
हां. आणि हे सगळं समर्थ जेव्हा इथं समर्थाचं मंदिर झालं, त्या लोकांनी कार्य करून किंवा त्यांचं हे सगळं करून त्यांनी इथं स्थापना केली
हां हां.
पादुकेची स्थापना.
पादुकेची.
बरं, अक्कलकोटचे स्वामी महाराज स्वामी समर्थ इथं पाच वर्ष राहिलेत असं समाज
हां,
ते पाच हां हां
म्हणतोय.
हो
काही बरेच लोक म्हणतात. तुम्हाला काय ह्यांच्याबद्दल सांगायचं?
नाही गड्या, आपल्याला काही माहित नाही त्याचं काही.
हा, राहिले होते असं म्हणतात.
हो, राहिले त्यांनी
म्हणतेच राहिल्या,
हा.
पाच सात वर्ष राहिले होते, इथंच
पण आपण काही पाहिलं नाही.
बरं
मुक्काम होता. त्यांनी कार्य छान केलं असं त्यांनी म्हणतात.
पहिले कसं
पण पहिला ते
बरं बरं बरं
आमच्या सासू सासरे होते, आम्हाला बाहेर यायला भाग नव्हतं.
आमच्या हां हां
बरं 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 बरं.
हं, आम्ही बाहेर येत नव्हतो.
ह्या मठामध्ये तुम्ही जात होतो का पूर्वी?
नाही नाही
आतापर्यंत दोनदा गेलो असताना मी फक्त आतापर्यंत.
अ, कशामुळं?
नाही,
ते एक दिवशी ह्याच्या कपिलच्या आल्या भाच्याचं बारसं तेव्हा एकदा गेलते.
हे संन्यासाचं ठिक हां संन्यासाचं ठिकाण होतं.
हा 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 हा.
इथं फक्त संन्यासी लोक येऊन मुक्काम टाकत होते, घरगुती बायका जात नव्हत्या.
हा हा हा. बरं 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 बरं.
कीर्तन प्रवचन हे सगळं व्हायचं, जेवण व्हायचे,
आमच्या हां कीर्तन प्रवचन सगळं जरी झालं तरी
हा.
देवाची पूजा व्हायची.
पण देवाची पूजा व्हायची.
हा हा हा.
झालं श्रावण महिन्याचा बेल वाहणं किंवा पोती, हे सगळं कार्यक्रम व्हायचे, पण बायका जात नव्हत्या.
हा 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 हा. बरं बरं बरं.
या दहा वर्षामध्ये बायका जायला लागल्या.
हा हा हा. बरं बरं.
हां, जात नव्हत्या.
यापूर्वी जात नव्हते? बरं
अजिबात नाही.
हां,
संन्यासीचा मठ होता, आम्हाला जायला भागच नव्हता. आम्ही बा
आणि आता
बरं.
पावर कधी दारात गेले नव्हतं आम्ही कधी.
सत्संग वगैरे होतेत, आता सत्संग वगैरे
हा हा
आता आतापर्यंत मी दोनदाच गेले.
होते.
हा.
कपिलच्या बादशाचं नाव ठेवायला एकदा, आणि त्याच्या अजून एकदा कधीतरी महाराजांनी टाळ नेलीत, टाळ चालून दिली, ती टाळ मागायला गेली.
नाही, मी जाते, कारण काय तिथं सत्संग वगैरे होते,
बरं बरं. हा हा हा.
आता व्हायला ना सत्संग.
बरं बरं.
रविवारचा रविवारी सत्संग होते.
बरं, हे किती जुनं आहे असं तुम्हाला?
आता आमच्या पंजापासून म्हणजे सासरे आजे सासऱ्यापासून हे मठ आहे असे म्हणतात.
हा. हा.
आता आम्ही इथल्या सुना असल्यामुळं आम्हाला सांगितलेलं माहीत आम्हाला.
असेल दोनशे वर्ष, दो दोनशे वर्ष असेल,
हो, आम्हाला नक्की काही माहीत नाहीये पण.
दोनशे वर्ष असेल.
तुमचं नाव काय म्हणलं?
शैलजा विश्वंभर मांडणीकर.
बरं.